MAHARASHTRA राज्य साखर कामगार महासंघ यांच्या आदेशावरून पूर्णा सहकारी साखर कारखाना या ठिकाणी 2 दिवसीय साखर कामगार यांचे अभ्यास शिबिर वसमत येथील मयूर मंगल कार्यालय या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यक्रमास जयप्रकाश दांडेगावकर आणि आमदार राजूभैया नवघरे यांची उपस्थिती होती.
पाटील, MAHARASHTRA राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा मी कार्याध्यक्ष आहे. या ठिकाणी 2 दिवसाचं अभ्यास, कार्यकर्त्यांचा अभ्यास शिबिर या ठिकाणी झालेलं आहे. अतिशय चांगले वक्ते या ठिकाणी बोलून कामगार कार्यकर्त्यांनाच चांगले हे केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे, उत्तेजन दिलेलं आहे कामगार कार्यकर्त्यांना. अनेक ठराव या ठिकाणी झालेले आहेत, मग पेन्शनचा असेल.
कारखान्यावरती पूर्णा साखर कामगार युनियनच्या वतीनं महासंघाच्या आदेशाप्रमाणे 2 दिवसाचं शिबिर या ठिकाणी घेण्यात आलं. या शिबिरामध्ये मान्यवरांनी, सर्व विचारवंतांनी विचार मांडले आणि कार्यकर्त्यांना एक नवी संजीवनी मिळाली. त्या संजीवनीमधून आज या ठिकाणी साखर संघाचे अध्यक्ष आहेत, तसंच प्रतिनिधी मंडळाचे तात्यासाहेब काळे, रावसाहेब पाटील ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली आणि या ठिकाणी येत्या काळामध्ये त्रिपक्षीय कराराची मुदत संपलेली असल्यामुळे नवीन वेतनवाढ बसण्यासाठी जे काही करायचे कायदे करायचे असतील, जी काही पुढची भूमिका घ्यायची असेल त्या अनुषंगानं आता जसे जसे आदेश येतील सर्व प्रतिनिधी मंडळाने आमचे महासंघाचे, त्याप्रमाणे या ठिकाणी परभणी जिल्हा साखर कामगार युनियन, आमचे सर्व कामगार कार्यकर्ते, सर्व कर्मचारी यामध्ये कुठेही कमी पडणार नाहीत आणि याचे आम्ही पुढच्या काळामध्ये अंमलबजावणी करू ही या ठिकाणी एवढंच सांगतो आणि थांबतो.